गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. तुम्हाला माझ्या ह्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आता एक distributor data update request form दिसत असेल. हा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे की बऱ्याचशा लोकांना या त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी डाटा अपडेट फॉर्मच्या माध्यमातून काही गोष्टी कंपनीला रिक्वेस्ट करून पूर्ण करता येतात. फॉर एक्झाम्पल, काही लोकांचे आम्हाला फोन येतात, सर माझ्या नावाचं स्पेलिंग चुकलेलं आहे, सर माझी डेट ऑफ बर्थ चुकीची झाली आहे, माझा ॲड्रेस काहीतरी चुकीचा झालेला आहे किंवा ईमेल I D माझा चुकलेला आहे, त्याच्यामुळे मला ई वर्ल्ड लॉग इन करता येत नाही, माझा मोबाईल नंबर मला चेंज करायचा आहे किंवा माझा स्पाऊज नेम, माझी बेनिफिशरी किंवा बँक अकाउंट मला अपडेट करायचं आहे. या बऱ्याचशा गोष्टी या एका डेटा अपडेट फॉर्मच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही व्यवस्थित स्क्रीनवर बघत आहात, तर हे कसा भरायचा आणि तो कंपनीला कसा पुटअप करायचा याबद्दलचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. हा आपल्या प्रत्येक डी एक्स एनच्या असोसिएटपर्यंत पाठवा. हा व्हिडिओ प्रत्येकाने व्यवस्थित पहा, त्यानंतर हा फॉर्म मिळवा. हा फॉर्म कदाचित तुम्हाला D X N India dot in या वेबसाईटवरती अवेलेबल मिळेल. त्या ठिकाणी जाऊन जिथं तुम्हाला डाउनलोड सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊन हा फॉर्म डाउनलोड करून ठेवा, त्याच्या प्रिंटआउट करून एक फाईल बनवा. एक लीडर म्हणून तुम्ही तुमच्या डाऊनलाईनमध्ये येणाऱ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न नक्की करण्याचा प्रयत्न करा. चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर आपण पाहूयात, समजा एखाद्याच्या नावाचं स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे, तर नावाचं स्पेलिंग म्हणजे तुमचं मेंबरशिप नेम. तर सर्वात अगोदर जो व्यक्ती हा फॉर्म भरतो त्याला म्हणतात रिक्वेस्टर नेम. कॅपिटल लेटरमध्ये रिक्वेस्टर नेम भरा आणि त्यानंतर तुमचा तो कोड नंबर, रिक्वेस्टर जो व्यक्ती आहे त्याचा मेंबरशिप कोड नंबर तो तिथे अपडेट करेल. आता रिक्वेस्टर नेमच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक झाली आहे, कॅपिटल किंवा जे नावाचे जे शब्द आहेत त्याच्यात कुठेतरी स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, तर त्यांनी जर फक्त नावाचं चेंज करायचं असेल तर डिस्ट्रीब्युटर डाटा खाली आहे पहा, त्या ठिकाणी नेम आहे, तर डिस्ट्रीब्युटर डाटाला टिकमार्क करा आणि फक्त नेममध्येच तुम्ही फक्त भरायला पाहिजे, बाकी कुठलाही बाकीच्या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन भरायची नाही. कारण तुम्ही रिक्वेस्ट काय करत आहात, डेटा अपडेट करत आहात. तुम्ही काय करत आहात, थोडासा चेंजेससाठी हा डेटा अपडेशन फॉर्म पाठवताय, एक रिक्वेस्ट फॉर्म आहे. तर कुठेही मोबाईल नंबर किंवा स्टेट किंवा कोणताही ॲड्रेस किंवा कुठेही डेट ऑफ बर्थ किंवा जी माहिती दिसते ती भरत नाही बसायची. फक्त आणि फक्त तो जो नेमचा कॉलम जो दिसतोय तुम्हाला, हा मी तुम्हाला थोडासा एनलार्ज करून दाखवतो. हा डिस्ट्रीब्युटर डेटा टू नंबर लिहिलेला आहे पहा, तिथं टिक मार्क करा आणि इथं नेम आहे पहा, या नेममध्ये जो कॉलम आहे तिथंच फक्त तुमचं क्लिअर पॅन कार्डवर आधार कार्डवर जसं नाव आहे ते जसंच्या तसं त्या ठिकाणी टाका, विदाऊट मिस्टेक चेक करा. आणि हे नाव अपडेट केल्यानंतर डायरेक्ट खाली या आणि या ठिकाणी तुम्ही रिक्वेस्टरची साईन आहे आणि डेट आहे, डिक्लेरेशन आहे की तुम्ही जी दिलेली माहिती योग्य आहे वगैरे वगैरे वगैरे. तर त्याच्यानंतर सिग्नेचर ऑफ रिक्वेस्टर आणि डेट ही इन्फॉर्मेशनमध्ये फक्त तुम्हाला वरती नाव अपडेट केलं आणि खाली सिग्नेचर ऑफ रिक्वेस्टरमध्ये जा आणि डेट टाका. यामध्ये तुम्हाला अदर स्पेसिफायमध्ये तुम्ही काय वाक्य लिहू शकता की please update my this name in our D X N biz D X N bonus and e wallet and e world system also, असं तुम्ही तिथं अदर्समध्ये स्पेसिफाय करू शकता की माझं हे नाव डी एक्स एनच्या बोनस सिस्टममध्ये, ई वॅलेटमध्ये आणि ई वर्ल्डमध्ये दोन्हीकडे अपडेट करा, म्हणजे ते अपडेट होऊन जाईल. चला पुढे जाऊयात. आता समजा एखाद्याचं डेट ऑफ बर्थ मिस्टेक आहे तर सेम आहे, बाकी कुठेही काही लिहायचं नाही. आता इथं नेममध्ये पण काही लिहिणार आहे, फक्त रिक्वेस्टर नेमचा वरती कॉलम आहे तो पूर्ण करा, मेंबरशिप कोड नंबर टाका आणि जर डेट ऑफ बर्थ चुकली असेल तर फक्त आणि फक्त डेट ऑफ बर्थच्याच कॉलममध्ये तुम्ही इन्फो तिथं लिहिलं पाहिजे, बाकी कुठेही लिहायचं नाही. हे हा कॉलम जो आहे टाईप ऑफ रिक्वेस्टच्या खाली तो जो आहे तो फक्त जे चुकलं आहे तेवढंच भरण्यासाठी दिला आहे, म्हणून ज्या ठिकाणी चुकले तेवढंच फक्त भरायचं आहे. डेट ऑफ बर्थ असेल किंवा तुम्हाला जर समजा ॲड्रेसमध्ये जर काहीतरी चुकीचं आहे आणि ॲड्रेस चेंज करायचा आहे तर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन जाऊन ॲड्रेस क्लिक करा, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन ॲड्रेस आहे आणि ॲड्रेसमध्ये संपूर्ण ॲड्रेस व्यवस्थित भरा आणि हा भरल्यानंतर तुमचा address proof, I D proof ज्याच्यावरती आहे म्हणजे आधार कार्ड किंवा ज्या ठिकाणी किंवा कोणतंही जे जे आवश्यक ॲड्रेस प्रूफ आहे कंपनीकडून, मग ड्रायव्हिंग लायसन किंवा तुमचं voting voter I D card जे तुमच्याकडे आहे proper I D address proof, त्या ॲड्रेस प्रूफ जोडा आणि त्या ॲड्रेस प्रूफवरती जे डॉक्युमेंटेशनवरती जो ॲड्रेस आहे तो जसाच्या तसा इथं अपडेट करा आणि खाली परत एकदा रिक्वेस्टर साईन करा आणि अदरमध्ये स्पेसिफाय करा की please update this address in D X N e wallet and D X N e world system, म्हणजे मलेशियाच्या सर्व्हरमध्ये सुद्धा आणि इंडियाच्या सर्व्हरमध्ये सुद्धा अपडेट करा, हे स्पेसिफाय करा टिक मार्क करून आणि खाली साईन करा. सेम प्रत्येक गोष्टीसाठी ईमेल असेल, मोबाईल नंबर असेल तर किंवा तुमचं डेट ऑफ बर्थ असेल तर ज्या गोष्टी तुम्हाला बदलायच्या आहेत, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय वाक्य, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला चेंज आणायचा आहे त्या उडाचं फक्त भरायचं आहे, बाकीची कोणतीही गोष्ट भरायची नाही. स्पाऊज नेमच्या नावामध्ये चुकलं असेल तर स्पाऊज म्हणजे होतो जीवनसाथी, तर स्पाऊजच्या नेमच्या नावाच्या तिथे फक्त स्पाऊज नेम. आणि जर तुमचं नवीन लग्न झालं असेल आणि तुम्हाला स्पाऊज नेम अटॅच करायचं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट जोडणं आवश्यक आहे. लग्न झालं आहे आणि तुम्ही स्पाऊज अगोदर अटॅच नव्हतं केलं तर आता स्पाऊज अटॅच करू इच्छिता तर मॅरेज सर्टिफिकेट त्या ठिकाणी जोडा. बेनिफिशरी कॉलममध्ये तुम्हाला जर काही चेंजेस असतील, बँक अकाउंट, बँक अकाउंटच्या बाबतीत तुम्हाला जर चेंजेस असेल तर वरती कोणताही कॉलम भरणार नाही आहात, फक्त आणि फक्त रिक्वेस्टर नेम आणि कोड नंबर असेल. बँक अकाउंट कॉलममध्ये टिक मार्क करा आणि अकाउंट तुमच्याकडे जे अकाउंटचं प्रूफ, कॅन्सल चेक किंवा पासबुकची कॉपी ज्याच्यामध्ये संपूर्ण account address, I F S C, M I C R, MICR code, SWIFT code सगळं दिसतं, तो एक चेकबुकचा कॉपी असतो. तो संपूर्ण चेकची एक कॅन्सल चेकची कॉपी किंवा ओरिजिनल चेक असतो त्याला तुम्ही कॅन्सल करा आणि त्या चेकची कॉपी तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचे. अकाउंट होल्डर नेम, मग बाकी सगळं तुम्ही ते बघून भरून घ्यायचं व्यवस्थित आणि मग अकाउंटचं तुमचा अपडेट डायरेक्ट कंपनीकडे जाऊ शकतो. या फॉर्मसोबत तुम्ही डायरेक्ट काय करायचं आहे, एक तुमचा कॅन्सल चेक जोडला तर त्या ठिकाणी किंवा पासबुकची कॉपी जोडली तर तुमचं बँक अकाउंट डिटेल कंपनीकडे अपडेट होईल. कोणताही यामधला तुम्ही अपडेशन देत असताना तुम्हाला I D proof किंवा ॲड्रेस प्रूफ म्हणजे आधार कार्ड किंवा PAN card, Aadhaar card mandatory राहील कारण त्याच्यात ॲड्रेस पण असतो. किंवा जर तुम्ही दुसरी कुठली इन्फॉर्मेशन भरत असाल जसं की बँक डिटेल असेल तर त्या ठिकाणी पॅन कार्ड येतो, किंवा ज्या ठिकाणी समजा तुम्हाला पॅन कार्ड अपडेट करायचं तर पॅन कार्ड तिथं अपडेट करता येतो, तुम्हाला पॅन नंबर अपडेट करता येतो. किंवा त्या ठिकाणी तुम्हाला जर सपोज तुमचा नेम ॲड्रेस चेंज करायचा आहे, फक्त नेम चेंज करायचा, तुम्ही पॅन कार्ड तरी अपडेट करा त्याच्याबरोबर. तर कोणते ना कोणते तरी तुमचा I D आणि ॲड्रेस प्रूफ या फॉर्मच्या सोबत अटॅच करूनच हा फॉर्म ईमेलवरती पाठवा किंवा तुमच्या डी एक्स एनच्या स्टॉक पॉईंटकडे द्या. मी सांगेन सोपा आहे, ईमेलवरती पाठवा. ईमेल कोणाला करायचा आहे? ईमेल करायचा आहे जे आपले स्टेट पी आय सी आहेत, आपल्या स्टा स्टेटचे, आपल्या जिल्ह्याचे जे पी आय सी आहेत, स्टेट मॅनेजर्स आहेत, त्यांना तो ईमेल करा आणि त्याची एक कॉपी तुमच्याकडे ठेवा, सी सीमध्ये तुमच्याकडे ठेवा किंवा तुमच्या एखाद्या अपलाईन लीडरकडे ठेवली तरी चालेल, मेन मोठ्या लीडरकडे. याचा फायदा काय होईल की जेणेकरून तुम्हाला फॉलोअप पण घेता येतो. ठीक आहे, हा डेटा अपडेट फॉर्म प्रत्येकाने भरायला शिका आणि काही मिस्टेक झालेल्या असतात त्या स्वतःच्या स्वतः सॉल्व करा, म्हणजे ह्या लवकर होऊ शकतात. मला माहिती आहे की जे समजा एखादी इन्फॉर्मेशन असेल तर ती मलेशियाच्या सर्व्हरवर जाऊन चेंज होण्यासाठी कधी कधी वेळ लागतो, तर त्या वेळेसाठी तत्पर राहा. उदाहरणार्थ नाव चेंज व्हायचं तर फार काय मोठा प्रॉब्लेम नाही येणार, पण नाव चेंज व्हायला एक महिना हा कालावधी लागतो, कारण मलेशियाच्या सर्व्हरवर सगळं चेक करून फायनली मेंबरशिपचं नेम नेम चेंज होतं त्या ठिकाणी. संपूर्ण व्यवस्थित संपूर्ण डेटा चेक करतात ते, नंतरच मेंबरशिप नेमच्या कॉलममध्ये जर मिस्टेक झाली असेल तर ते चेंज करतात. ठीक आहे ना. सो बाकी आहे. आणि मग तुम्हाला ज्या ठिकाणी ऑफिस यूज लिहिलं आहे किंवा खाली जे ब्रांच ऑपरेशन किंवा ज्या ठिकाणी G G I T use only, तर कोणताही काही भरायचं नाही आहे. अशा पद्धतीनं फॉर्म आहे, फक्त रिक्वेस्टर साईन आणि तुमची रिक्वेस्ट एवढंच फक्त ह्यामध्ये पार्ट आहे. आणि वरती रिक्वेस्टरचं नेम म्हणजे तुमचं नाव आणि तुमचा मेंबरशिप कोड, एवढंच ह्या फॉर्ममध्ये इम्पॉर्टंट आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. माझी इच्छा आहे की अनेक समस्या लोकांमध्ये येतात तर त्या सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही स्वतः करा किंवा तुमच्या डाऊनलाईनचा तरी तुम्ही तुमचा विचार करा, ज्यांनी तुमचे असोसिएट आहेत, त्यांना नवीन आहेत त्यांना व्हिडिओ शेअर करा. ज्यांना ज्यांना याबद्दलच्या काही क्युरीज आहेत अशा वेळेला व्हिडिओचा वापर करा आणि हे सोल्युशन तुम्ही स्वतः निर्माण करा. ठीक आहे. So thank you very much all of you. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you all of you.